नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाशी संबंधित असणाऱ्या सारथी, महाज्योती, टीआरटीआय, बार्टी आणि एआरटीआय या संस्थांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जी मदत केली जाते त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला एका स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाचा या ठिकाणी आपल्याला उल्लेख करता येतो. आणि हा जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांची जी निवड केली जाते या निवडीसाठी एक सामायिक परीक्षा जिला आपण CET म्हणतो तर ती आयोजित केली जाते. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जी CET आयोजित केली जाणार आहे या CET बद्दलचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही जर परीक्षा तुम्ही देणार असाल तर या परीक्षेसाठी अर्ज आपण कधी करणार आहोत, किती दिवसांची मुदत आपल्याला दिलेली आहे, त्याच्यानंतर या परीक्षेसाठी आपल्याकडं जी जी डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत तर ती नेमकी काय आहेत, ती कुठल्या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजेत आणि याबरोबरच या परीक्षेची जर आपण तयारी करत असाल तर या तयारीसाठी unique अकॅडमीतर्फे आपल्याला कोणत्या प्रकारे मदत केली जाणार आहे, तर या काही महत्त्वाच्या बाबींचा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी समावेश करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही UPSC ची नागरी सेवा परीक्षा आणि MPSC कडून घेतली जाणारी राज्यसेवा परीक्षा किंवा कंबाईन गट ब आणि क या परीक्षांची तयारी करत असाल आणि तुम्हाला या परीक्षांच्या तयारीसाठी या वेगवेगळ्या संस्थांच्याकडून मदत आवश्यक असेल, हवी असेल तर तुम्ही नक्कीच या परीक्षेची CET ची तयारी करणं अपेक्षित आहे. आता या परीक्षेसाठी अर्ज करायची जी तारीख आहे किंवा आपण अर्ज करण्यासाठी एक ऑगस्ट पासून या परीक्षेसाठी अर्ज करण्याची आपल्याला तारीख दिलेली दिसते. त्याच्यानंतर अर्ज करण्याचा अंतिम दिनांक जो आहे हा वीस ऑगस्ट आहे आणि अर्ज केल्यानंतर केलेल्या अर्जाची जी आपण प्रिंट घेणार आहोत तर ती प्रिंट घेण्यासाठी या ठिकाणी पंचवीस ऑगस्ट ही तारीख जी आहे ही आपल्याला दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी आपल्याकडं नेमकी कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत तर त्याबद्दल पण आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची आणि ही माहिती घेत असताना या डॉक्युमेंटचे जे फॉर्मॅट आहेत हे कशा पद्धतीचे असायला पाहिजेत याच्याबद्दलचा सविस्तर अशा पद्धतीचा जो उल्लेख आहे हा उल्लेख आपल्याला या परीक्षेबद्दलच्या नोटिफिकेशनमध्ये आलेला दिसून येईल. त्यामुळं मी विद्यार्थ्यांना अशा पद्धतीची विनंती करेन की जर तुम्ही या CET ची तयारी करत असाल तर शासनामार्फत प्रकाशित केलेलं जे नोटिफिकेशन आहे हे तुम्ही नक्की सविस्तर आणि काळजीपूर्वक वाचणं आवश्यक आहे.
प्रामुख्यानं या परीक्षेच्या सीईटीच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना ज्या प्रवेश प्रक्रियेमधनं जायचं आहे त्याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा उल्लेख येईल तो म्हणजे या परीक्षेचं सीईटीचं आलेलं नोटिफिकेशन. दुसरा त्याच्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा असेल की जे विद्यार्थी सीईटी देणार आहेत तर त्यांनी या परीक्षेसाठी अर्ज करणं आवश्यक आहे. आणि हे जे अर्ज करायचे आहेत याच्याबद्दलच्या ज्या लिंक्स आहेत या लिंक्स आजच्या व्हिडिओच्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेल्या असतील. जसा सुरुवातीला आपण उल्लेख केला की बार्टी आहे, सारथी आहे, टीआरटीआय आहे, महाज्योती आहे किंवा एआरटीआय आहे, यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या या परीक्षेसाठीच्या ज्या लिंक्स आहेत त्या स्वतंत्रपणे त्या ठिकाणी आपल्याला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असतील. आता आपण जसा उल्लेख केला की या परीक्षेची जाहिरात येईल किंवा आपण असं म्हणू की नोटिफिकेशन येईल जे आलेलं आहे, त्याच्यानंतर आपण या परीक्षेसाठी अर्ज करणं गरजेचं आहे. हा अर्ज केल्यानंतर जसा सुरुवातीलाच आपण उल्लेख केला त्या पद्धतीनं केलेल्या अर्जाची एक प्रिंट आउट जे आहे हे आपण काढून घेणं गरजेचे आहे. त्याच्याशिवाय ही परीक्षा जी आहे ही आयोजित केली जाईल की जी ऑनलाईन पद्धतीची असेल, हा या परीक्षेचा तिसरा टप्पा असेल. आणि आपले मार्क्स जे आहेत, गुण जे आहेत, या आधारावरती जर आपली पुढच्या प्रशिक्षणासाठी निवड झाली, प्रशिक्षणासाठी जर आपली निवड झाली तर त्या ठिकाणी आपल्या या परीक्षेसाठीचे ज्या महत्त्वाचे कागदपत्रांची पूर्तता करणं आपण आवश्यक आहे, तर त्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन जे आहे हे या ठिकाणी केलं जाईल. हे व्हेरिफिकेशन करत असताना आपली मूळ कागदपत्र आणि त्याच्याबरोबरच या कागदपत्रांची एक झेरॉक्स प्रत जी आहे ही सोबत असणं आवश्यक आहे. आणि हे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला ज्या परीक्षेच्या तयारीसाठी आपली निवड झालेली आहे त्या परीक्षेच्या तयारीचं प्रशिक्षण जे आहे हे आपल्याला या संस्थांच्याकडनं उपलब्ध करून दिलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, या सीईटी साठी ज्या वेळेला आपण अर्ज करणार आहोत त्यावेळेला आपल्याकडे काही महत्त्वाचे कागदपत्र असणं आवश्यक आहे. प्रामुख्यानं ज्याच्यामध्ये आपल्याला आपला email I D, phone number यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे किंवा ही खूप महत्त्वाची बाब आहे ज्यावेळेला आपण या परीक्षेसाठी अप्लाय करू त्यावेळेला. दुसरी महत्त्वाची बाब ही आहे की एक पासपोर्ट साईज फोटो जो आहे तर तो आणि त्याच्याबरोबरच आपल्या सिग्नेचरचा फोटो जो आहे हाही आपल्याकडं अर्ज करत असताना असणं आवश्यक आहे. आपला फोटो रंगीत असायला पाहिजे. आपण जे स्वाक्षरी करणार आहोत तर ती निळ्या पेनानं करून त्याचा फोटो जो आहे हाही आपल्याकडे असायला पाहिजे. आणि या दोन्ही फोटो जे आहेत यांची साईज आणि जो फॉर्मॅट आहे हाही आपल्याला या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला दिलेला दिसून येईल.
विद्यार्थी मित्रांनो, याच्या बरोबरीनच जी वेगवेगळी कागदपत्र या CET साठी आपल्याला अपलोड करणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला दहावीचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र आवश्यक असेल. त्याच्यानंतर बारावीचे जे प्रमाणपत्र आहे किंवा गुणपत्र जे आहे याचा पीडीएफ फॉर्मॅटमधले आपण म्हणू की डॉक्युमेंट जे आहे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्याबरोबरनं ग्रॅज्युएशनचं आपलं प्रमाणपत्र किंवा आपला गुणपत्र जे आहे तर त्याचा पीडीएफ फॉर्मॅटमधलं डॉक्युमेंट जे आहे हे आपण अपलोड करताना आपल्याकडे आवश्यक असणं आवश्यक आहे. त्याच्या बरोबरीनं या वेगवेगळ्या संस्थांच्या गरजेनुसार जी वेगवेगळी अन्य कागदपत्र आपल्याकडे असायला पाहिजे त्याच्यामध्ये आपल्या आधार कार्डचा या ठिकाणी आपण उल्लेख करू शकतो. त्याच्या बरोबरीनच या संस्थांच्या या CET साठी जात प्रमाणपत्र किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे हेही आपल्याकडे असणं अपेक्षित आहे. त्याच्याशिवाय या परीक्षेच्या मध्ये आपण अर्ज करत असताना उत्पन्नाचा दाखला किंवा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे आहे हेही आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर आपण दिव्यांग प्रवर्गामधनं या परीक्षेसाठी CET साठी अर्ज करणार असू त्याचं प्रमाणपत्र आणि त्याच्या बरोबरीनं जर आपण अनाथ प्रवर्गामधनं या CET साठी अर्ज करणार असू तर त्याचं प्रमाणपत्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे असणं आवश्यक आहे. अर्ज करत असताना जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला की आपल्या वापरामध्ये असणारा phone number, email I D, त्याच्याबरोबरनं आपला पासपोर्ट साईज रंगीत फोटो, आपल्या सिग्नेचरचा एक फोटो आणि त्याच्याबरोबरनं आत्ता सांगितलेली जी डॉक्युमेंट्स जी आहेत तर ती आपण तशा पद्धतीनं आपल्या अर्ज करत असताना सोबत ठेवणं गरजेचे. विद्यार्थी मित्रांनो, या जर CET ची तुम्ही तयारी करत असाल तर unique अकॅडमीतर्फे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं या CET तयारीसाठी आम्ही मदत करायला इच्छुक आहोत. आम्ही प्रयत्न तुम्हाला या मदतीसाठी या ठिकाणी करणार आहोत. आता आपले प्रयत्न हे मदतीचे जे प्रयत्न आहेत हे कशा पद्धतीचे असतील तर त्याच्यामध्ये दोन तीन महत्त्वाच्या बाबींचा मी उल्लेख करेन. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्मची लिंक जी आहे ही दिलेली आहे की ज्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचे डिटेल्स भरणं आवश्यक आहे. त्याच्या बरोबरीनं या परीक्षेच्या तयारीसाठी तुमचे काही प्रश्न, शंका असतील तर त्यासाठी एक टेलिग्राम चॅनल आपण सुरू केलेला आहे, ज्याची लिंक जी आहे तीही तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि त्याच्या बरोबरीनं या CET तयारीसाठी काही महत्त्वाचा कंटेंट जो आहे हा unique अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला दिला जाणार आहे. पण हा कंटेंट तुम्हाला बघण्यासाठी त्याच्या अगोदर तुम्ही जो गुगल फॉर्म दिलेला आहे तो भरणं आणि त्याच्यामध्ये तुमचे डिटेल्स त्या ठिकाणी फिल करणं हे गरजेचे ठरणार आहे.
आणि एकदा ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर unique अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला सीईटीच्या तयारीसाठी वेगवेगळ्या प्रकारची मदत जी आहे ती आपल्या संस्थेकडून उपलब्ध करून दिली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्याशिवाय डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे तर त्याच्यामध्ये आपल्या संस्थेचे आणि आपल्या संस्थेच्या वेगवेगळ्या शाखांचे फोन नंबर या ठिकाणी आपण दिलेले आहेत. जर या परीक्षेसाठी सीईटी साठी अर्ज भरत असताना तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्याच्यासाठी तुम्ही unique अकॅडमीच्या दिलेल्या फोन नंबरवरती निश्चितपणे या ठिकाणी फोन करू शकता आणि आम्ही जेवढी शक्य आहे तेवढ्या प्रकारची मदत जी आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आम्ही तुम्हाला नक्की उपलब्ध करून देऊ. त्याच्या बरोबरीनं अजून एक महत्त्वाचा उल्लेख या ठिकाणी करता येईल तो हा की जर या परीक्षेच्या तयारीबद्दल तुमच्या मनामध्ये अजून काही शंका असतील, अपेक्षा किंवा आपण असं म्हणू की या सीईटीच्या तयारीसाठी तुमच्या मनामध्ये जर अजून काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या चॅट बॉक्समध्ये तशा पद्धतीनं तुम्ही तुमचे शंका प्रश्न जे आहेत हेही त्या ठिकाणी मांडू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी the unique academy तर्फे आमच्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.